का महाराष्ट्र ज्या गतीनं पुढं चाललं आहे ती अजून सर्वसामान्य गोर गरीब जनतेला ह्या आजपर्यंतचे ज्या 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 विभूती आहेत त्यांनी जशा पद्धतीने सहकार्य केलं आहे तसेच आजच्या काळात पाणी असेल जल जवळ किंवा जे विकासाच्या दृष्टीनं जडणघडणीला महत्त्वाचे आहेत त्यांना सगळ्यांना आयुर्आरोग्य मिळो अशा पद्धतीचं साकडं राहणार रा आहे लाडक्या बहिणी जे आहे नाराज आहेत त्यांना मिळतात तेही वेळेवर लाडक्या बहिणी नाराज हे आपण सांगत असतो किंवा विरोधक सांगत असतात बाकी लाडक्या बहिणी खुश आहेत हे एका बाजूनी एका बाजूने नाही तर सर्व बाजूने लाडक्या बहिणी खुश आहेत तर सरकार बसण्याच्या आधी एकवीसशे रुपये देणार असं जाहीर केलं तर मिळताना आता पंधराशेच मिळतात आहे एकवीसशे रुपये कोणी काही असं डिक्लेअर केलेलं नाही हे द्यावेत आधी तर विरोधकांनी हे पंधराशे देणारच नाहीत यांच्याजवळ देण्याची ऐपतच नाही अशाच पद्धतीने सुरू केलं होतं नंतर काय तर एकवीसशे देणार एक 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 आहे पंधराशेच दिले नाही तर एकवीसशे कसे पण पंधराशे दिल्यावर बाकी एकवीसशेवर जास्त जोरदार ना तर तसा काही प्रकार नाही आहे किती आहे पंधराशे का एकवीसशे नाही पंधराशेसुद्धा परिपूर्ण आहेत कारण ज्या पद्धतीनं आता पंधराशेवर महिला खुश आहेत महिला म्हणजे ज्या वयोवृद्ध काही महिला त्याच्यातून सुटून गेल्या होत्या त्यांनाही त्याचा लाभ मिळाला आहे अगदी मुलं बाळं किंवा नातवंड काहींना असतील त्यांना दोन रुपये देण्याचा स्वतःचा अधिकार त्या ठिकाणी स्वतःच्या हक्काचे पैसे द्यायचं त्यांना ती सुविधा निर्माण झाली असं म्हणू अडीच वर्षानंतर नवीन मंत्रिमंडळात समाजगी घेण्याचा अजितदादा म्हणता येईल नवीन लोकांना काय सांगा चांगलं होईल नव्या नव्या चेहऱ्यांना सगळ्यांना संधी मिळेल त्याच्यामुळं त्याच्यात काय चांगलेच धोरण आहे ते नितेश राणे म्हणतात की ज्या प्रकारे काश्मीरमध्ये हल्ला झाला हिंदू म्हणून त्यांना मारण्यात आलं प्रकारे हनु हनुमान चालीसा म्हणून स्वागच्या लोकांना मारण्याचं आवाहन त्यांनी केलं काय राणेंचा किंवा ज्याचा त्याचा बोलण्याचा किंवा ज्याचा त्याच्या विचाराचा तो भाग असतो त्यांनी काय म्हणून सांगितलं असेल त्याच्यावर काय भाष्य करणं योग्य नाही चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात चौ दोन हजार चौतीसपर्यंत पर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राहतील काम करत राहिले जनता जनार्दन आहे जनता काय करेल हे जनतेच्या आधीन स्वाधीन आहे त्याच्यामुळं त्यांनी अजूनही किती वर्षे राहावं ती जनता ठरवते भुजबळ साहेब असेल अजितदादा असेल यांचा समावेश पुन्हा होणार आहे अडीच वर्षाच्या आता आपण जी काही चर्चा म्हणता आणि आमची विनंती आहे का त्यांची त्या ठिकाणी मोरणी लागावी त्यांना त्याच्यात सामावून घ्यावा अशी आमची विनंती आहे इशारा दिलेला आहे कार्यकर्त्यांना की जो व्यवसाय तुम्ही करताय तो फक्त नंबर दोनचा नसावा नाही तर त्यांना टायरमध्ये घेऊन कारवाई केली जाईल असं वाटतं नाही मी स्वतःचं काही ऐकलेलं नाही कसं पण बऱ्याच ठिकाणी चर्चा आहे पण तसं दादा म्हणजे दोन नंबर करू नये ज्याने करून दोन नंबर नाही इतरांवर त्याचा परिणाम होत असेल धन्यवाद मुक्ताई, मुक्ताई मंदिर जे आहे किंवा मुक्ताई जी आहे खडसेंच्या ओळखल्या जातात खडसे या ठिकाणी टीका करत नाही मला ह्या इकडे मी सांगितलं ना मुक्ताई मातेचं दर्शनच आजच झालंय तर मला त्याच्यातले बारकावे काही सांगता येणार नाही